प्रेमळ पती लाभता, मिळाली सुखी संसाराची हमी. प्रेमळ पती लाभता, मिळाली सुखी संसाराची हमी. अर्णवरावांचे कौतुक करताना मला शब्दही पडती कमी. स्वतःसाठी न जगता जेव्हा एकमेकांसाठी जगतात. स्वतःसाठी न जगता जेव्हा एकमेकांसाठी जगतात. अर्णवराव त्यालाच तर खरं प्रेम म्हणतात. उंच मनोरे नव्या जगाचे, उंच मनोरे नव्या जगाचे. अर्णवरावांमुळे भेटले मला हे दिवस सुखाचे. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खून. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खून. अर्णवरावांचे नाव घेते राजेशिर्केची सून. आयुष्यात सुख दुःख दोन्ही असावे. आयुष्यात सुख दुःख दोन्ही असावे. अर्णवरावांचे प्रेम माझ्यावर सदैव असावे. प्रेम काय आहे हे माहीत नव्हते मला. प्रेम काय आहे हे माहीत नव्हते मला. ते खूप सुंदर आहे हे अर्णवरावांमुळे कळले मला. दत्ताला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी. दत्ताला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी. अर्णवराव आले आयुष्यात म्हणून आहे मी आनंदी.